मंडळी, कधी कधी आयुष्यातलं प्रेम हे आनंद देणारं असतं, पण कधी ते इतकं घातक ठरतं की एखाद्याचा जीव घेऊन जातं. बीड जिल्ह्यातली एक घटना सध्या सगळीकडे गाजतीये. गावचे माजी उपसरपंच, प्रतिष्ठित घराण्यातले, गावात नाव कमावलेला माणूस, पण अचानक एका रात्री कारमध्ये बसून त्यानं स्वतःवर गोळी झाडली आणि तीही फक्त नर्तकीच्या प्रेमाखातर. प्रश्न असा आहे की एका माणसाला इतका टोकाचा निर्णय घ्यायला नेमकं काय घडलं असेल? हे फक्त अपयशी प्रेमाचं प्रकरण आहे का, की यामागे पैशाचा, धमक्यांचा आणि स्वार्थाचा मोठा खेळ आहे? काय आहे उपसरपंच govind barge यांच्या आत्महत्येमागची खरी इनसाइड स्टोरी? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, लुखामसला गावचा अडतीस वर्षीय govind barge, गावात प्लॉटिंगचा व्यवसाय, राजकारणात सहभाग, माजी उपसरपंच अशी एक ओळख. घरात पत्नी, नववीत शिकणारी मुलगी आणि सहावीत शिकणारा मुलगा. घर व्यवस्थित, गावात मानसन्मान, नावलौकिक, म्हणजे आयुष्यात काहीच कमी नव्हतं. पण आयुष्याचा हा स्थैर्याचा प्रवास अचानक वळण घेतो. साधारण दीड दोन वर्षांपूर्वी गोविंद थापडी तांडा येथील कला केंद्रावर गेले. गावाकडच्या मेळ्यांमध्ये, जत्रांमध्ये होणाऱ्या कार्यक्रमांमध्ये नेहमीच लोकांचा ओढा असतो. त्या कला केंद्रावर त्यांची ओळख झाली pooja gaikwad नावाच्या तरुण नर्तकीशी. सुरुवातीला ती साधी ओळख होती, मग फोनवर बोलणं सुरू झालं, नंतर भेटीगाठी वाढल्या आणि हळूहळू नातं प्रेमात बदललं. गोविंद तिच्या प्रेमात इतके बुडाले की त्यांनी तिला महागडी गिफ्ट्स द्यायला सुरुवात केली. जवळपास दीड दोन लाखांचा मोबाईल, सोन्याचे दागिने, पैशांची मदत, म्हणजे गावचे लोकही म्हणू लागले की गोविंद पूजाच्या नादात आहेत. पण गोविंद यांना त्या क्षणी काहीच भान नव्हतं. जवळीक वाढली तसं मागण्या सुरू झाल्या. गोविंद यांचा मेहुणा सांगतो की पूजानं थेट अट घातली होती की गेवराईचा बंगला माझ्या नावावर कर आणि पाच एकर जमीन माझ्या भावाच्या नावावर कर, नाही केलं तर तुझ्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करेन. ही साधी मागणी नव्हती, हा स्पष्ट दबाव होता. एका प्रतिष्ठित व्यक्तीवर अशी धमकी आली की मानसिकदृष्ट्या त्यांना हादरा बसला. गोविंद यांना असं वाटू लागलं की जर तिनं खरंच तक्रार केली तर त्यांच्या कुटुंबाचं, समाजातल्या प्रतिमेचं काय होईल? या धमक्यांमुळे ते हळूहळू डिप्रेशनमध्ये जात होते. गावातल्या लोकांनाही ते बदललेले दिसत होते. पूर्वी नेहमी हसणारे, गप्पा मारणारे गोविंद आता शांत झाले होते, विचारात बुडालेले दिसायचे. यामध्ये अजून एक ट्विस्ट होता. पूजा अचानक गोविंदशी बोलणंच बंद करते, ना फोन उचलते ना भेटायला तयार. ज्या व्यक्तीवर ते जीव लावत होते तिनेच अचानक संवाद तोडला आणि एवढं झाल्यावर गोविंद अगदी व्याकुळ झाले. त्यांनी वारंवार प्रयत्न केले, फोन केले, भेटायचा प्रयत्न केला, पण सगळं व्यर्थ. मग काय, यातूनच सोमवारी मध्यरात्री गोविंद थेट गेले पूजाच्या बार्शी तालुक्यातील सासूर गावात.
नेमकं तिथं काय घडलं हे अजून उघड झालेलं नाही, पण काही साक्षीदार म्हणतात की त्या रात्री दोघांमध्ये मोठा वाद झाला. काही लोकांच्या मते गोविंदनं तिला समजवायचा खूप प्रयत्न केला, पण दुसऱ्या दिवशी सकाळी जे दृश्य दिसलं ते धक्कादायक होतं. गावाबाहेर उभी असलेली एक कार, कार आतून लॉक केलेली. लोकांनी कुतूहलाने आत पाहिलं तर ड्रायव्हिंग सीटवर गोविंद, डोक्याला लागलेली गोळी, हातात अजूनही पिस्तूल आणि भोवती रक्त. गावात एकच खळबळ उडाली. प्रथम दर्शनी ही आत्महत्या वाटत होती, पण आता तपास वेगळं चित्र सांगतोय. कारण प्रश्न होता की कार लॉक होती, पण खरंच ते आत्महत्येचं प्रकरण आहे का, की कोणीतरी यात हात घातलाय? पोलिसांनी तातडीने पंचनामा केला, कार जप्त केली आणि प्रकरण तपासात घेतलं. यानंतर गोविंद यांच्या मेवण्याने तक्रार दाखल केली. त्यानुसार पूजानं गोविंदचा सतत मानसिक छळ केला, संपत्तीच्या मागण्या केल्या, धमक्या दिल्या आणि शेवटी गोविंद यांना इतकं तणावात ढकललं की त्यांनी आपलं जीवन संपवलं. यावरून तिच्या विरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त करण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला, पण पोलीस तपास अजूनही सुरू आहे. पूजाचं म्हणणं अजून बाहेर आलं नाही, त्यामुळे हा गुन्हा खरंच कितपत सिद्ध होईल हे पाहावं लागेल. गोविंद यांच्या मृत्यूनंतर गावभरात एकच चर्चा सुरू आहे, प्रेमात एवढं गुंतून एखाद्यानं सगळं दावणीला लावणं खरंच योग्य आहे का? पण या चर्चेपेक्षा मोठा प्रश्न आहे त्यांच्या कुटुंबाचा. पत्नी, नववीत शिकणारी मुलगी आणि सहावीत शिकणारा मुलगा यांनी एका क्षणात बाप गमावला. घरात आधारच संपला. गावातील लोक म्हणतात की गोविंद साधे, सरळ, मदतीला धावून जाणारे होते, पण कला केंद्राच्या नादात त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. मंडळी, ही घटना आपल्याला एक मोठा प्रश्न विचारते, हे खरंच प्रेमाचं नातं होतं की पैशाचा खेळ? गोविंद यांनी स्वतःचं जीवन संपवलं का, की यामागे अजून काही गुपित दडलंय? पोलीस तपास सुरू आहे, पण प्रश्न अजूनही उभाच आहे. कला केंद्राच्या नावाखाली सुरू असलेले हे नातेसंबंध, यामागच्या पैशाचे व्यवहार आणि धमक्या याचा नेमका शेवट कुठे होणार? तुम्हाला काय वाटतं? गोविंद यांची खरी चूक प्रेमात वेडे होण्यात होती की पूजाने रचलेला स्वार्थी डाव त्यांच्या आयुष्यावर बिनधास्त खेळला? कमेंटमधून नक्की सांगा. अशाच विचार करण्यास प्रवृत्त करणाऱ्या घटना घेऊन आपण पुन्हा भेटणारच आहोत. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.